न्यायदानाची प्रक्रिया अत्यंत क्लिष्ट आहे, पण कोल्हापूरच्या वकिलांचा अनुभव आणि न्यायाधीशांची न्यायदानाबाबतची भूमिका यातून उत्तम प्रकारे न्यायदान होऊ शकेल असं मत मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांनी व्यक्त केलं. Kolhapur जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं झालेल्या नूतन न्यायाधीश सत्कार कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या.
Kolhapur जिल्हा न्यायालयात पंधरा न्यायाधीश नव्यानं दाखल झालेत. जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं गुरुवारी या न्यायाधीशांचा सत्कार करण्यात आला. न्यायालयातील छत्रपती राजर्षी शाहू सभागृहात झालेल्या कार्यक्रमात ॲडव्होकेट गिरीश खडके, संपतराव पवार, शिवाजीराव राणे, अजित मोहिते, आर एल चव्हाण, प्रशांत शिंदे, विवेक घाटगे, सर्जेराव खोत, प्रशांत चिटणीस, प्रकाश मोरे, रणजित गावडे यांच्या हस्ते नूतन न्यायाधीशांचा सत्कार करण्यात आला. नूतन न्यायाधीशांनी बार असोसिएशनच्या सदस्यांचा सन्मान ठेवावा अशी अपेक्षा बारचे अध्यक्ष व्ही आर पाटील यांनी व्यक्त केली. नव्यानं रुजू झालेले न्यायाधीश न्यायदानाचं काटेकोर काम करतील. बार असोसिएशन आणि बेंचचं एकमेकांना सहकार्य राहील असा विश्वास मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांनी व्यक्त केला. यावेळी बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट तुकाराम पाडेकर, सूरज भोसले, प्रमोद दाभाडे, मनीषा सातपुते, मीना पाटोळे, वैभव पाटील, हंसिका जाधव, निखिल मगदूम, मनोज पाटील यांच्यासह सदस्य उपस्थित होते.